हाय फ्रेंड, आम्ही आलोय नांदेडच्या गार्डनमध्ये. हा बघा माझा पिल्लू, हे मम्मी आहे. हे बघा,
गुरु कुठं गेला? गुरु कुठं गेला ग?
इथे सगळे गावठी होते म्हणजे.
मच्छर चावतात गे बाहेर.
हे बघा, असं आहे गार्डन नांदेड. कसं वाटतंय तुम्हाला सांगा. हे बघा माझं पिल्लू, हे मम्मी आहे माझी.
कशी
यश पकड, घे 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 पकड.
पकडो पकडो पकडो.
ए ध्रुव कुठे आहे ग? इथं आहे, काकूजवळ आहे ध्रुव. हे बघा, हे बघा माझी मम्मी कशी बोलते. हे बघा कसा बघ बा माझा कसा बघतोय मम्मीकडे. बाळाला घेऊन एवढे बनवत आहे, त्यामुळे व्यवस्थित नाही आहे. हे बघा ताई. मग पिल्लू कुठे बघतोय तू?
हा कोण आला? कोणतं गेला? मी म्हणणार आहे का वरी?
ते बघा वरतून जायसाठी आहे.
मग आता हे येतो तर तेथपर्यंत जाते बाई. गुरुला देऊ बसाय ना, नाही का?
तर बघा चिंटू गेला, माझा भाऊ गेलेला आहे.
फिरायचं
आता बघा पिल्लू, हे बघा बाबा, हे ताई.
रोशन नका लावू. बघ मामा, बघ ध्रुव मामा यार है ऊपर मामा आएंगे, इधर आ जाओ.
नाही ना, आताच नाही केली.
हे का काकू
गुरु यहाँ देखो, लईच पोरगा आहे ग माई.
ते गेलं का वरी? कोणतं आहे?
नाही ग, पांढरं शर्ट आहे ना, पोर दिसायला नंबर
बघा कसं वाटतंय.
काय चिंटू पाहिजे. हा दाखवायला की नव टोपी आला काय हो टोपी कसं मग आज कोण दाखवायला?
नाही नाही न होते.
बारकं लेकरू होय की
आपल्या लेकराला
ते बघा
काय चिंटूच आहे काय ते?
कसं आता वरतून ते काय म्हणतात ग त्याला?
बघाय का बघ ना,
बघा पिल्लू कसा खेळतोय.
नवं वाटायला बघ ना.
वय.
या बरं, आज वरडची व्हिडिओ चालू करून ठेव. घेऊ व्हिडिओ.
आ जाओ इधर माय मेरे पास.
त्यानं म्हणलं का?
हाँ, आओ इधर बेटा.
कसं वाटतंय तुम्हाला गार्डन?
नवं का माय गार्डन कोणाचा टाकू? त्याचं नाही ना त्याला.
हे बघा, एकदम छान आहे, फ्रेश वाटते गार्डन मध्ये. हे बघा, हे बघा, वरतून कसं जायचं.
चिंटू मामा जाएंगे. अब चिंटू है गया.
नवा चिंटू, गर्दी असेल तिथं. हा.
काढू देणार आले
त्याच्यानं आला का? कसा व्हिडिओ घेऊ आता?
हा. ए बघा, ते सुंदर झाड आहे, खेळायचं पण आहे बाळाचं. हे बघा, बाळ छोट्या लेकरांचं आहे खेळायचं. हे ट्रेन आहे छोट्या लेकरांचं खेळायला, इकडे खेळायला आहे.